काँग्रेसला आता आणखीन एक धक्का बसलाय. युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस रोहन सुरवसे यांनी राजीनामा दिलाय. रवींद्र धंगेकर, संग्राम थोपटे आणि आता रोहन सुरवसे यांनी देखील काँग्रेसला रामराम केलाय. आज भोरमध्ये संग्राम थोपटेंचा हा मेळावा आहे. संग्राम थोपटे पुढील भूमिका जाहीर करणार आहेत. आज संग्राम थोपटे यांच्या या मेळाव्यानंतर त्यांची नेमकी भूमिका आगामी काळात काय असते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र काँग्रेसला पुन्हा एकदा पुण्यामध्ये धक्का बसतोय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडले. बालाजीकडे मी जाणार आहे. बालाजी, आपण पाहतोय की पुण्यात खरं तर संग्राम थोपटे यांचा आज मेळावा आहे भोरमध्ये आणि या मेळाव्याच्या नंतर त्यांची भूमिका स्पष्ट होणार आहे. मात्र आधी धंगेकर, थोपटे आणि आता रोहन सुरवसे यांचा राजीनामा, काय घडते नेमकं काँग्रेसमध्ये पुण्यात?
काँग्रेस पक्षाला पुणे जिल्ह्यात गळती लागली असं म्हणावं लागेल, कारण अगोदर रवींद्र धंगेकर, त्यानंतर संग्राम थोपटे जे आहेत ते आज अकरा वाजता त्यांची पक्षप्रवेशाची घोषणा करणार आहेत आणि ते भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे काँग्रेस जी मजबूत होणार होती ती मजबूत झालेली काँग्रेस ज्या नेत्यांमुळे होती ती पुणे जिल्ह्यात एकमेव संग्राम थोपटे हे गेले पंधरा वर्ष माजी आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे काँग्रेसचा चेहरा म्हणून पाहिलं जात होतं. मात्र तो चेहरा देखील आता काँग्रेसचा भाजपमध्ये जाणार आहे. त्याचबरोबर रोहन सुरवसे जो युवक काँग्रेसचा पदाधिकारी आहेत, पुणे जिल्ह्यात पुणे शहरात अनेक आंदोलनामध्ये सहभागी असणारा हा हा कार्यकर्ता देखील आता पक्षप्रवेश पक्ष सोडून जाणार असल्याने त्यामुळे काँग्रेसमध्ये मोठं खिंडार पडतंय आणि काँग्रेस नेतृत्व याची गांभीर्याने दखल घेत नसल्यामुळे हे सगळे प्रकार होत असल्याचं सातत्याने जे जाणारे नेते आहेत काँग्रेस सोडून ते म्हणत आहेत की काँग्रेसमध्ये चर्चा होत नाहीत, काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याला न्याय दिला जात नाही असं बोललं जातं. कारण विधानसभेनंतर सुद्धा संग्राम थोपटे यांना पक्षाच्या स्तरावर वरिष्ठ स्तरावर सुद्धा न्याय दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जे रोहन सुरवसे आहेत यांना सुद्धा विश्वासात घेतलं नसल्याचं काँग्रेस कार्यकर्ते म्हणतात. त्यामुळे हे सगळे मोठं खिंडार जे आहे ते पाहायला मिळते. आता पक्ष नेतृत्व यावर काय विचार करतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. करण.
नक्कीच बालाजी, या संदर्भात आगामी काळात काय घडामोडी घडतात, मेळाव्यानंतर थोपटेंची काय भूमिका असते हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.